नमस्कार. विचार करा, वर्ष आहे अठराशे चोपन्न. एक असा काळ जेव्हा म्हणजे बहुसंख्य समाजाला, विशेषतः स्त्रियांना अक्षर ओळखही नाकारली जात होती. अशा काळात एक स्त्री स्वतःचा काव्यसंग्रह प्रकाशित करते. हे केवळ धाडस नाही, ही एक क्रांती होती. आपण बोलतोय Savitribai Phule यांच्या काव्यफुले या संग्रहाबद्दल. आज आपण सावित्रीबाईंना फक्त एक समाज सुधारक म्हणून नाही, तर एक कवयित्री म्हणून भेटणार आहोत. आपल्याकडे त्यांचे शब्द आहेत, त्यांच्या कविता आहेत आणि यातून आपण एक मोठ्या प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करणार आहोत की एकाच वेळी इतकी बंडखोर आणि तरीही इतकी हळुवार कविता सावित्रीबाई कशा लिहू शकल्या? त्यांच्या व्यक्तिमत्वाचे हे दोन पैलू एकमेकांना कसे जोडलेले होते? चला, त्यांच्याच शब्दांमधून हा शोध घेऊया.
आणि हा शोध खूप महत्वाचा आहे, कारण त्यांच्या कविता वाचताना आपल्याला जाणवतं की त्या केवळ सामाजिक संदेश देण्यासाठी लिहिलेल्या नाहीत. त्यात एक लय आहे, एक विचार आहे आणि एक अतिशय खोल अशी वैयक्तिक भावना आहे. त्यांची कविता म्हणजे एक प्रकारे त्यांच्या आतल्या आवाजाचा एक आरसा आहे. प्रास्ताविकामध्ये त्या म्हणतात, आहे तर मजेची काव्यफुले ती सारी, वासाने तयाच्या शांती मिळे अंतरी. हे वाचून वाटतं की ह्या केवळ मनोरंजनासाठी आहेत, नाही का?
वाटतं तर, पण पुढच्याच ओळीत त्या म्हणतात, मनात धरा बोध, करा आचरण, मानवा भूषण, मिळेल ज्ञान.
म्हणजे मनोरंजन हे फक्त एक आमिष आहे.
अगदी. खरा उद्देश आहे बोध आणि ज्ञान देणं.
आणि हे ज्ञान कोणाला द्यायचं आहे?
तर ज्यांना ते हजारो वर्ष नाकारलं गेलं, त्यांनी हा संग्रह आपले पती Jyotiba Phule यांना अर्पण केला आहे. पण ही अर्पणपत्रिका म्हणजे एखाद्या पत्नीने पतीला लिहिलेल्या कवितेसारखी नाहीये.
नाही.
त्यात त्या म्हणतात, उपकारकृती आहे फार होई मनाला, सुजन हितकरांना अर्पिली ही सुमाला. सुजन हितकर समाजाचं भले इच्छिणारे.
म्हणजे? बरोबर.
यातून त्यांचं नातं किती व्यावसायिक, किती समान ध्येयावर आधारलेलं होतं हे दिसतं.
या संग्रहात छत्रपती शिवाजी नावाची एक लहानशी पण अत्यंत स्फोटक कविता आहे. त्यातल्या पहिल्याच दोन ओळी बघा. छत्रपती शिवाजींचे प्रातस्मरण करावे, शुद्धार्द्र अतिशूद्रांचा प्रभू वंदू मनोभावे. त्या काळात शिवाजी महाराजांकडे केवळ एक मराठा राजा म्हणून पाहिलं जायचं, पण त्यांना शूद्र अतिशूद्रांचा राजा म्हणणं हे फुले दाम्पत्याच्या मोठ्या विचारांचा भाग होता, नाही का?
नक्कीच. त्यांच्यासाठी शिवाजी महाराज हे कुळवाडी भूषण होते. कुळवाडी म्हणजे शेतकरी रयत. म्हणजे ते रयतेचे राजे होते, केवळ सरंजामदारांचे किंवा ब्राह्मणांचे नव्हे.
अच्छा.
त्यांच्या राज्यात शूद्रांना सन्मान होता, सैन्यात मोठ्या पदावर संधी होती. हा विचार पुढे आणून सावित्रीबाई एक प्रकारे ब्राह्मणी इतिहासाला आव्हान देत होत्या. त्या सांगत होत्या की आमचे खरे हिरो तुम्ही ठरवणार नाही, ते आम्ही ठरवू.
आणि हे आव्हान फक्त पुरुषांपुरतं मर्यादित नाहीये. यानंतर लगेच राणी छत्रपती ताराबाई यांच्यावर एक कविता आहे. त्या लिहितात, शुभ हस्ते तलवार भवानी, चमके जैसी की बिजली, आणि पुढे मर्दानी माझी मर्दानी, भासे चंडिका रणांगणी.
हे खूपच जास्त धाडसाचं आहे. म्हणजे विचार करा, ज्या काळात स्त्रीला घरातून बाहेर पडायला परवानगी नव्हती, जिथे तिला चूल आणि मूल यातच अडकवून ठेवलं होतं, तिथे सावित्रीबाई एका अशा स्त्रीचा आदर्श समोर ठेवत आहेत जिच्या हातात लेखणी नाही तर तलवार आहे.
बरोबर, जी रणांगणात चंडिका म्हणून लढते.
हो.
म्हणजे त्या फक्त इतिहासातील एक पात्र म्हणून ताराराणींकडे बघत नव्हत्या, त्या जणू काही तत्कालीन स्त्रियांना सांगत होत्या की तुमच्यातही हीच ताकद आहे, तुम्ही अबला नाही, तुम्ही मर्दानी आहात.
हो, हा थेट प्रस्थापित पुरुष सत्तेवर केलेला हल्लाच होता. यातून त्या स्त्री शक्ती आणि नेतृत्वाचं एक प्रतीक उभं करत होत्या. श्रेष्ठ धन या कवितेत त्या लिहितात, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानती जन.
ही कल्पना त्या काळात किती क्रांतिकारी असेल?
प्रचंड. कारण त्या काळात धन म्हणजे काय होतं? जमीन जुमला, सोनं नाणं. पण सावित्रीबाई म्हणतात की हे सगळं क्षणभंगूर आहे. खरं धन जे कधीच चोरता येत नाही ते म्हणजे ज्ञान.
पण ते इथेच थांबत नाहीत. त्यांच्यासाठी शिक्षण म्हणजे केवळ साक्षरता नव्हती. तयांस मानव म्हणावे का या कवितेत त्या ज्ञानाला थेट माणूसपणाशी जोडतात.
हो, ती कविता तर खरंच अंगावर काटा आणते. त्या थेट प्रश्न विचारतात, ज्ञान नाही, विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का?
म्हणजे ज्ञानाशिवाय माणूस हा पशुसारखा आहे, हे किती परखडपणे त्या मांडतात. हा निव्वळ विचार नाही, हा समाजाच्या सदसद विवेक बुद्धीला मारलेला एक टोला आहे. बरोबर. आणि म्हणूनच शिकण्यासाठी जागे व्हा या कवितेत त्या कळकळीने आवाहन करतात. त्या फक्त शिक्षणाचं महत्त्व सांगत नाहीत, तर ते का गरजेचं आहे हे सांगतात. उठा बंधूनो अतिशूद्रांनो, जागे होऊन उठा, परंपरेची गुलामगिरी ही तोडण्यासाठी उठा. त्यांच्या मते हजारो वर्षांची गुलामगिरी तोडण्याचं एकमेव शस्त्र म्हणजे शिक्षण. विद्येमुळेच मनुष्यत्व मिळतं, नाहीतर पशुत्व कायम राहतं, हा त्यांचा ठाम विश्वास होता.
शिक्षणाचं महत्त्व सांगतानाच त्या अज्ञान नावाच्या शत्रूवरही थेट हल्ला करतात. त्या म्हणतात, एकच शत्रू असे आपला, काढू मिळूनी तयाला, नाव नीट रे ऐक तयाचे अज्ञान. म्हणजे बाकीचे वाद, बाकीची भांडणं नंतर, आपला खरा आणि पहिला शत्रू अज्ञान आहे हे त्या ठामपणे सांगतात.
आणि हेच त्यांच्या कार्याचं सूत्र होतं. आधी निदान, मग उपचार. समाजाचं दुखणं काय आहे? अज्ञान. आणि त्यावरचा उपाय काय? शिक्षण. ही वैचारिक स्पष्टता त्यांच्या प्रत्येक कवितेत दिसते.
म्हणजे शिक्षण हे त्यांच्यासाठी एक साधन होतं, पण त्या नक्की कशाविरुद्ध लढत होत्या? त्यांच्या कवितांमधून त्या शत्रूचं रूपही अगदी स्पष्ट दिसतं.
मनु म्हणे या कवितेत त्या थेट मनुस्मृतीवर बोट ठेवतात.
हो, आणि त्या टीका करताना कुठेही शब्दांचा कीस पाडत नाहीत. त्या लिहितात, नागर धरती शेती जे करती शूद्र ते असती, मनु म्हणे. म्हणजे जे या देशाची जमीन नांगरतात, जे सर्वांसाठी अन्न पिकवतात, त्यांनाच ही व्यवस्था शूद्र ठरवते. हा किती मोठा विरोधाभास आणि अन्याय आहे हे त्या दोन तीन ओळीत सांगतात. यातला उपरोध खूप भेदक आहे.
पण ही टीका फक्त मनुस्मृती या ग्रंथावर होती की त्या काळातल्या प्रत्यक्ष सामाजिक रूढींवर होती? म्हणजे त्या केवळ ग्रंथाला दोष देत होत्या की लोकांच्या वागण्याला?
खूप चांगला प्रश्न आहे. माझ्या मते त्या दोन्हीवर टीका करत होत्या. मनुस्मृती हा त्या विषमतेच्या विचारधारेचा स्रोत होता, पण ती विचारधारा लोकांच्या दैनंदिन वागण्यात, रूढी परंपरांमध्ये मुरली होती. शूद्रांचे दुखणे या कवितेत त्या म्हणतात की हे दुःख दोन हजार वर्षे जुनं आहे. म्हणजे हा केवळ एका पुस्तकाचा प्रश्न नाही, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या मानसिकतेचा प्रश्न आहे, हे त्यांना कळलं होतं. त्यामुळे त्या ग्रंथालाही प्रश्न विचारतात आणि त्या ग्रंथानुसार वागणाऱ्या समाजालाही.
याच संदर्भातली त्यांची इंग्रजी माऊली ही कविता थोडी गुंतागुंतीची आणि वादग्रस्तही ठरू शकते. त्या इंग्रजी राजवटीला आणि भाषेला माऊली म्हणजे आई म्हणतात. काही लोक म्हणू शकतील की हे जरा अतीच आहे, गुलामगिरी लादणाऱ्यांना आई म्हणणं हे कसं बघायचं?
नक्कीच. आणि वरवर पाहता हा विरोधाभास वाटू शकतो, पण आपण जर त्यावेळची परिस्थिती समजून घेतली तर सावित्रीबाईंच्या भूमिकेमागचा प्रॅग्मॅटिझम किंवा व्यवहारवाद लक्षात येतो. त्या इंग्रजी सत्तेच्या किंवा वसाहतवादाच्या प्रेमात पडल्या नव्हत्या, पण त्यांच्यासमोर दोन पर्याय होते. एक, पेशवाईची व्यवस्था, जिथे ब्राह्मणी वर्चस्वाखाली शूद्र अतिशूद्रांना शिक्षणाचा आणि माणूस म्हणून जगण्याचा कोणताही अधिकार नव्हता. आणि दुसरा, इंग्रजी राजवट, जिथे कायद्यासमोर किमान समानतेचं तत्व होतं आणि शिक्षण घेण्याची संधी मिळत होती.
म्हणजे हा एक प्रकारचा स्ट्रॅटेजिक अलायन्स होता का? मोठ्या शत्रूला म्हणजे जाती व्यवस्थेला हरवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपाच्या सोयीस्कर साधनाकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन होता.
अगदी बरोबर, तुम्ही अचूक शब्द वापरला. तो एक स्ट्रॅटेजिक मूव्ह होता. त्या म्हणतात, इंग्रजी माऊली देई सत्यज्ञान, शूद्राला जीवना देई प्रेमे. ज्या व्यवस्थेने हजारो वर्ष ज्ञान नाकारलं, त्या व्यवस्थेपेक्षा जी व्यवस्था ज्ञानाचे दरवाजे उघडत आहे, ती त्यांना आईसारखी वाटली. ती त्यांच्यासाठी मुक्तीची एक संधी होती. त्या इंग्रजी सत्तेच्या राजकीय धोरणांचं समर्थन करत नव्हत्या, पण त्या सत्तेमुळे मिळणाऱ्या शिक्षणाच्या साधनाचा पुरेपूर वापर करून घेऊ इच्छित होत्या.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्यांच्या मनात समाजाबद्दल इतका विद्रोह आहे, ज्यांचे शब्द तलवारीसारखे धारदार आहेत, त्या निसर्गाकडे कशाप्रकारे बघत असतील? मला खरंच आश्चर्य वाटतं. त्यांच्या निसर्ग कवितांमध्ये हीच ही बंडखोरी दिसते का?
आणि इथेच सावित्रीबाईंचं वेगळंपण दिसतं. त्यांच्या निसर्ग कवितांमध्ये बंडखोरी नाही, तर एक विलक्षण माया आणि सौंदर्यदृष्टी आहे.
कदाचित निसर्ग ही त्यांच्यासाठी अशी एक जागा होती जिथे माणसाने निर्माण केलेली कोणतीही विषमता, कोणताही भेदभाव नव्हता. तिथे त्या मोकळा श्वास घेऊ शकत होत्या. पिवळा चाफा या कवितेत बघा ना, त्या किती सुंदर वर्णन करतात.
हो, त्या म्हणतात, रंग पिवळा, रंग हळदीचा, त्यागा गुणाचा प्रतीक शोभतो. हे खूपच सुंदर आहे. त्या फक्त चाफ्याचं वर्णन करत नाहीत, तर त्याच्या रंगाला थेट त्यागाच्या गुणाशी जोडतात. निसर्गातल्या गोष्टींमध्ये त्यांना मानवी मूल्य दिसतात.
नेमका हाच मुद्दा आहे. त्यांच्यासाठी निसर्ग हा केवळ पाहण्याचा विषय नाही, तर तो अनुभवण्याचा आणि त्यातून काहीतरी शिकण्याचा विषय आहे. फुलपाखरू व फुलाची कळी या कवितेत त्या दोघांमध्ये एक छोटासा संवादच घडवून आणतात. मातीची ओवीमध्ये त्या जमिनीच्या वेगवेगळ्या रंगांबद्दल बोलतात. धरतीची माती, रंगी बेरंगी ती, काळी पांढरी ती शिवारात. या साध्या ओळींमधून त्यांची मातीशी असलेली नाळ किती घट्ट होती हे दिसतं. त्या केवळ शहरातल्या सुधारक नव्हत्या, तर त्यांचं मन आणि विचार या मातीत खोलवर रुजलेले होते.
म्हणजे त्यांच्या सामाजिक लिखाणातली दाहकता आणि निसर्ग कवितांमधली कोमलता हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचे दोन वेगळे भाग नव्हते, तर एकाच संवेदनशील मनाचे दोन आविष्कार होते. समाजातील विषमतेमुळे ते मन विद्रोही व्हायचं आणि निसर्गाच्या सानिध्यात तेच मन हळुवार व्हायचं.
अगदी. आणि हीच संवेदनशीलता त्यांच्या वैयक्तिक नात्यांवर लिहिलेल्या कवितांमध्येही उतरली आहे, विशेषतः Jyotiba Phule यांच्याबद्दल लिहिलेल्या कवितांमध्ये.
हो, ज्योतिबांना नमस्कार आणि ज्योतिबाचा बोध या कविता वाचल्या की लक्षात येतं की त्यांचं नातं केवळ पती-पत्नीचं नव्हतं, ते एक वैचारिक सहप्रवासाचं नातं होतं.
नक्कीच. त्या ज्योतिबांना आपला गुरु मानतात, मार्गदर्शक मानतात, पण त्याही पुढे जाऊन त्या त्यांना संपूर्ण समाजाचे उद्धारकर्ते मानतात. ज्योतिबांना नमस्कारमध्ये त्या लिहितात, थोर ज्योती दोन शूद्रा, अतिशूद्र हक्कमारी, ज्ञान हो ईर्षा देई, तो आम्हाला उद्धरी. आम्हाला हा शब्द खूप महत्वाचा आहे. इथे त्या स्वतःबद्दल नाही, तर संपूर्ण समाजाबद्दल बोलत आहेत. संसाराची वाट या कवितेत तर त्या ज्योतिबांसाठी एकच शब्द वापरतात, माझ्या जीवनाता ज्योतिबा स्वानंद. म्हणजे ज्योतिबा हे त्यांच्यासाठी केवळ आनंद नाहीत, तर स्वानंद आहेत, स्वतःतलाच आनंद. या एका शब्दात त्यांच्या नात्याची खोली आणि उंची दोन्ही दिसतात.
आणि दुसरीकडे आमची आऊ ही कविता आहे. इतक्या मोठ्या सामाजिक लढाईच्या केंद्रस्थानी असलेली एक स्त्री आपल्या आईबद्दल लिहिते, आमची आऊ फार कष्टाळू, प्रेमळ होती, होती दयाळू. हे वाचताना खरंच खूप गहिवरून येतं. या साध्या शब्दांमधून त्यांच्या आतली एक मुलगी आपल्याला दिसते.
हो, आणि ही दोन्ही रूपं मिळून सावित्रीबाई पूर्ण होतात. एकीकडे समाजाला आव्हान देणारी क्रांतिकारी स्त्री आणि दुसरीकडे आईच्या आठवणीत रमणारी एक मुलगी. यातून त्यांचं मोठेपण आणखी अधोरेखित होतं.
ह्या सगळ्यावर कळस म्हणजे सावित्री व ज्योतिबा संवाद.
ही केवळ एक कविता नाही, तर त्यांच्या संपूर्ण जीवनकार्याचा आणि नात्याचा जणू एक जाहीरनामाच आहे.
बरोबर. ही एक अप्रतिम नाट्यकविता आहे. यात निसर्गाची पार्श्वभूमी आहे. रात्र, पहाट, सूर्य, चंद्र आणि या प्रतीकांमधून ते दोघे ज्ञान आणि अज्ञान यावर चर्चा करतात. सावित्रीबाई रात्रीच्या अंधाराबद्दल, अज्ञानामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल बोलतात, तर ज्योतिबा ज्ञानाच्या येणाऱ्या पहाटेबद्दल, सूर्याच्या प्रकाशाबद्दल बोलतात. हा संवाद त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात रोजच होत असेल याची कल्पना येते.
आणि त्या कवितेचा शेवट तर अप्रतिम आहे. त्या संवादाच्या शेवटी सावित्रीबाई जे म्हणतात ते त्यांच्या नात्याचं आणि कार्याचं सार आहे.
हो, त्या म्हणतात, शूद्र या क्षितिजी ज्योतिबा हा सूर्य तेजस्वी अपूर्व उगवला. त्यांच्यासाठी ज्योतिबा हे केवळ त्यांचे पती किंवा गुरु नव्हते, तर ते शूद्र अतिशूद्रांच्या अंधारलेल्या आयुष्यात उगवलेला एक तेजस्वी सूर्य होते. एका नव्या युगाची सुरुवात होते. एका पत्नीने आपल्या पतीला दिलेली ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात अर्थपूर्ण आदरांजली असावी. यातून त्यांच्या नात्याची वैचारिक उंची आपल्याला कळते.
तर आज आपण काव्यफुले या संग्रहातून सावित्रीबाईंच्या ज्या बहुआयामी व्यक्तिमत्वाला भेटलो ते खरंच थक्क करणारं आहे. सुरुवातीला आपण जो प्रश्न विचारला होता की एकच व्यक्ती इतकी बंडखोर आणि तितकी हळुवार कशी असू शकते, मला वाटतं त्याचं उत्तर मिळालंय. त्यांची बंडखोरी आणि त्यांची हळुवारता एकाच नाण्याच्या दोन बाजू होत्या. दोन्हीचा उगम त्यांच्या माणूसपणावरच्या अफाट श्रद्धेत होता.
अगदी बरोबर. समाजातील विषमतेमुळे होणारा इन्सानियतचा अपमान त्यांना बंडखोर बनवत होता, तर निसर्गात आणि नात्यांमध्ये दिसणारी शुद्ध इन्सानियत त्यांना कवयित्री बनवत होती. त्यांच्यासाठी कविता ही क्रांती होती, प्रार्थना होती आणि स्वतःला व्यक्त करण्याचे एक माध्यमही होतं. त्यांचे शब्द साधे सोपे आहेत, पण ते थेट काळजाला भिडतात, कारण त्यात सत्याचा आणि अनुभवाचा अंश आहे.
आणि म्हणूनच आजही त्यांचं साहित्य तितकंच महत्त्वाचं आहे. ज्यांनी हा संग्रह वाचला नसेल त्यांनी तो नक्की मिळवून वाचावा, कारण सावित्रीबाईंना त्यांच्या शब्दांमधून समजून घेणं हा एक वेगळाच अनुभव आहे.